बघा, हे आहे काटोल विधानसभेतील बेलोना गाव. आपण या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत.
नमस्कार. काटोल विधानसभेतील बेलोना गाव आणि बेलोना गावातील आपल्यासोबत काही मतदार आहेत आणि या बेलोना गावातील झालेला विकास आणि पंचवीस वर्षा वर्षात विद्यमान जे नेते आहेत, आमदार आहेत, त्यांनी या क्षेत्राचा विकास केला का, या काय काय सांगा याच्यावर?
इलेक्शन <clears throat> पंचवीस वर्षाआधी पासून अं, अनिल देशमुख आहे. अनिल देशमुखांनी काहीच कार्य केलं नाही असं म्हणता येणार, काहीच विकास केला असं म्हणता येणार. बऱ्याच लोकांचं ओपिनियन काय राहते, काहीच केलं नाही, काहीच ओपिनियन केलं, कार्य केलं, कार्य केलं असं नाही आहे. सर्व क्षेत्रात कार्य केलं, गावागावातही कार्य केलं, जनसंपर्कही त्यांनी ठेवला. तर ओपिनियन त्यांच्याविषयी, त्यांच्या मुलाविषयी, त्याचा मुलगाही ॲक्टिव्ह आहे, जनसंपर्कात आहे, तर त्याच्याविषयी तो निवडून येण्याची शक्यता आहे या काटोल विधानसभा क्षेत्रात.
तुम्ही काय सांगाल?
मी तर हे म्हणेल, जर सतत ज्यानं पंचवीस तीस वर्ष राज्य या काटोल मतदारसंघामध्ये केलं आणि त्याच्यावर टीका होते का विकास काही नाही केला, तर माझा प्रश्न त्या भाजपला आहे, तर तुमचे जिथं मतदारसंघ आहे तिथं तर सांगा तुम्ही किती कारखाने आले. उलट महाराष्ट्रात आलेले कारखाने हे सगळे गुजर गुजरातला पळविण्यात आले आहे.